कोहळा वनस्पती माहिती. कोहळा ही वर्षायू वेल कुकुरबिटेसी कुलातील आहे. शास्त्रीय नाव बेनिंक्सा हिस्पिडा. इंग्रजी ॲश गोर्ड, विंटर मेलन. आढळणारा परिसर. ही वनस्पती मूळची जपान व इंडोनेशियातील असून नंतर तिचा प्रसार इतर प्रदेशांत झाले आहे. भारतात पंजाब, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र या राज्यात कोहळ्याची लागवड जास्त प्रमाणात केली जाते. वर्णन. कोहळा किंवा कोहाळा किंवा हिंदीत पेठा ही भारतात खाल्ली जाणारी एक फळभाजी आहे. हिला पांढरा भोपळा असेही म्हणतात. हा दुधी भोपळ्याप्रमाणे बहुधा हिरवट रंगाचा असतो. कोहळ्याचा वेल जमिनीवर सरपटत जातो. कोहळ्याची सरपटत वाढणारी वेल प्रतानांच्या साहाय्याने वर चढते. तिची पाने मोठी व खालच्या बाजूने केसाळ असतात. फुले मोठी, एकलिंगी, एकएकटी आणि पिवळी असतात. नरफुलांचे देठ मादी फुलांच्या देठाहून लांब असतात. फळे लंबगोल व रसाळ असून पूर्ण पिकल्यावर पांढऱ्या मेणचट थराने आच्छादलेली दिसतात. उपयोग. कोहळ्यांचा गर भाजी, सांडगे व पापड इत्यादींसाठी उपयोगात आहे. कोहळ्यापासून बनणारे पदार्थ. उत्तर भारतात कोहळ्यापासून पेठा मिठाई करतात. दक्षिण भारतात कोहळा सांभार, रायते करतात. कोहळ्यापासून महाराष्ट्रात कोहळेपाक बनवितात. कोहळ्याचा रस पेय म्हणूनही घेतात. कोहळ्याचे बी लागवडीसाठी हवे तेव्हा उपलब्ध व्हावे यासाठी व इतर अनेक कारणांसाठी घरात कोहळा टांगून ठेवतात. भारतातील आग्रा येथे बनणारी पेठा नावाची गोड मिठाई कोहळ्यापासून बनते. ही मिठाई बर्फाच्या वडीसारखी अर्धपारदर्शक असते. औषधी उपयोग. कोहळ्याचे फळ गोड, शीतल, पौष्टिक, सारक, मूत्रल व वाजीकर असते. दमा, खोकला, मधुमेह इ विकारांवर ते गुणकारी असते, असा आयुर्वेदात उल्लेख आढळतो. बिया गोड, शीतल आहे.
कोरडा खोकला, ताप, उपदंश इत्यादींवर गुणकारी असतात. बियाण कृमिनाशक असते. कोहळा आणि वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रातील एक गैरसमजूत, वास्तूमधून नजरदोष शोषून घेतल्यावर हे फळ नासते. म्हणजे दरवाजावर टांगलेला कोहळा खराब झाला तर नकारात्मक शक्ती नाश पावली असे समजून पुन्हा दुसरे फळ घरात उंबरठ्यावर चार चौघांना दिसेल असे बांधून ठेवतात. कोहळा वनस्पतीची पाने, कोहळा वनस्पतीची फुले, कोहळा वनस्पतीची फळे, कोहळा वनस्पतीची बिया.